आंबेगावच्या नवीन प्रशासकीय इमारत विस्तारीकरणाचा भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न झालाय. दिनांक 17 नोव्हेंबर रोजी घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, पंचायत समिती आंबेगाव यांच्या नवीन प्रशासकीय इमारतीचा विस्तारीकरणाचा रुपये 13 कोटी 7 लक्ष या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ उत्साहात संपन्न झाला. आंबेगाव तालुक्यातील नागरिकांना अधिक वेगवान, दर्जेदार आणि सुसज्ज शासकीय सेवा मिळाव्यात या हेतून उभारली जाणारी ही प्रशासकीय सुविधा प्रशासनिक कार्यक्षमता वाढवण्यात निर्णायक भूमिका बजावणार आहे. ग्रामीण विकास, शिक्षण, सामाजिक सुरक्षा, महिला आणि बालकल्याण इत्यादी विभागांचे कामकाज अधिक सुकर आणि प्रभावी करण्यासाठी या विस्तारीकरणाचा मोठा उपयोग होणार आहे. या प्रकल्पाचा शुभारंभ माजी खासदार, अध्यक्ष म्हाडा पुणे, माननीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळेस गजानन पाटील, विष्णुकाका हिंगे, बाळासाहेब बेंडे, कैलासबुवा काळे, विवेक वळसे पाटील, अरुण गिरे, शालिनी कडू, निलेश थोरात, प्रकाश घोलप, संजय गवारी, कॉन्ट्रॅक्टर सुधीर कातोरे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक, आशा आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच घोडेगाव आणि आसपासच्या गावांतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा प्रकल्प आंबेगावच्या प्रगतीला नवा वेग आणि भक्कम दिशा देणारा ठरेल, असं माजी खासदार आढळराव पाटील यांनी सांगितलंय. तेज तुफान न्यूज करिता मुख्य संपादक आयुब शेख, घोडेगाव.
सत्कार या ठिकाणी करता आलं नाही असे सर्वच उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी
स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. युवा नेते आदरणीय गोकुळ शेठ भाले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुणे जिल्हा परिषदेच्या सदस्या तुलसी
9:30 ते 4 वाजेपर्यंत शाळा असेल, जेणेकरून हा थोडा मुलांचा घरी जाण्याच्या काळामध्ये धोका जो आहे तो धोका कमी होईल. माझी खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व बचत गटांच्या महिला भगिनी आहेत किंवा आशा वर्कर्स आहेत, त्यांनासुद्धा त्यांच्यासुद्धा कामाचं मला आता खऱ्या अर्थानं गौरव करायचा आहे, त्यांचं स्तुती करायची आहे. खूप चांगलं काम आपलं इथं चालू आहे. एकल महिलांच्या संदर्भातली काही मोहीम आपण घेतली.
टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी दादांचं स्वागत करायचं आहे.
सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्य.
श्यामला मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, पुल्लकुसुमित ध्रुवदळशोभिनी.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, विद्यमान चेअरमन बाळासाहेब बेंडे पाटील, माजी उपाध्यक्ष आदरणीय विवेकदादा वळसे पाटील, भगवान शेठ वाघ, विष्णू काका हिंगे पाटील, ताराचंद कराळे पाटील, सोमनाथ भाऊ काळे. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि उपस्थित सर्व पाहुण्यांचे या भूमिपूजनाच्या निमित्ताने पुणे जिल्हा परिषदेचे माजी चेअरमन आदरणीय बाळासाहेब बेंडे पाटील, गजानन पाटील साहेब, विष्णू काका हिंगे पाटील, वैभव शेठ उंडे, सोमनाथ भाऊ काळे, तारा पाटील आणि बाळासाहेब काळबाले, शांताराम बापू हिंगे, खंडूशेठ खंडागळे.
किंवा कुठेही जा, पुणे जिल्ह्यातल्या प्राथमिक आरोग्य केंद्राबद्दल मी अभिमानानं सांगतो की त्यांच्यातली सेवा काही ठिकाणी तक्रारी आहेत नाही असं नाही, आणि त्या तक्रारी बऱ्याचशा वेळेला आपली काही मंडळी महिलांच्या.
सभापती माननीय कैलासभाऊ काळे पाटील आणि पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी अर्चनाताई. हा भूमिपूजनाचा कार्यक्रम होत असतो. पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि कार्यक्षम अधिकारी म्हणून ज्यांची ओळख राज्यामध्ये आहे ते आदरणीय बाळासाहेब बेंडे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक नेते आदरणीय वैभव शेठ उंडे, उपस्थित सर्वच मान्यवरांचं पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या वतीने हा
सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. यानंतर या कार्यक्रमाचे
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.